नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपसातील मतभेद विसरा, निवडणुकीच्या कामाला लागा, नामदार माधुरी मिसाळ. परभणीत भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिल्या सूचना. परभणी: स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या सर्व आघाड्यांच्या प्रमुखांनी व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. पक्ष संघटनेची शक्ती वाढल्याशिवाय निवडणुकीत यश येत नाही.
हाँ, इधर देखो सर. अरे तुम पीछे हो जाओ थोड़ा, ऐसे पीछे से आ जाओ.
कार्यकर्त्यांनी आपल्या प्रभागामध्ये भाजपचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत.
वो सामने घ्या.
पदाधिकारी आपसातील मतभेद विसरून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करावे. महिलांना प्रतिनिधित्व देण्यात यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे काम लोकांपर्यंत पोहोचवा, असे आवाहन राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी केले. परभणी: राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ दोन दिवसीय परभणी दौऱ्यावर असताना शनिवारी 24 मे रोजी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या निवासस्थानी भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्यासह बाळासाहेब जाधव, प्रशांत सांगळे, रितेश जैन व आजी माजी नगरसेवक, नेते मंडळी, विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी आजी माजी नगरसेवक, नेते मंडळी, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा मंडळ समिती पदाधिकारी, अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा अशा विविध आघाड्यांच्या प्रमुखांशी, कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
सगळे परभणीचे विषय मांडले. ते शिवाजीराव भरोसे, आपले संतोषजी मुरकटे, डॉक्टर केदार, सतीशजी जैन, आनंद बनसोडे, बाळासाहेब जाधव, मंगल मुगदावडकर, प्रशांत सांगळे, भालचंद्र गोरे, उमेश शेवळे, नागसेन कोळगे, समोर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेष करून मला आनंद वाटला की महिला खूप मोठ्या संख्येने आहेत आणि मोठ्या संख्येने तुम्ही आमच्या महिलांना पदं दिलेली आहेत, त्यामुळे तुमचं पण अभिनंदन. मी सर्वप्रथम संघटना आपली आता व्यवस्थित बांधली गेली पाहिजे. आता जसं तुम्ही सांगितलं की परभणीमध्ये एवढ्या वर्षांनी आपला आमदार आहे, आपला पालकमंत्री आहे, तर आपल्याला चांगलं वाटतं की आपल्याला कामं. त्यामुळे पक्षाने असं ठरवलं की प्रत्येक मंत्र्यांनी 15 दिवसांनी एका जिल्ह्यात जायचं. त्यामुळे मी 15 दिवसांनी तुमच्या जिल्ह्यात आली आहे, पण पुढच्या 15 दिवसांनी तुमच्या जिल्ह्यात नाही येणार, दुसऱ्या जिल्ह्यात जाणार आहे. कारण कोल्हापूर ऑलरेडी माझ्याकडे आहे पालकमंत्री म्हणून, तर तिथे जायलाच लागतं मला कंपल्सरी 15 दिवसांनी. पण तरीसुद्धा त्याच्या मागचा विचार असा होता की जी पण खाती त्या मंत्र्याकडे आहे, त्या खात्याची जी पण कामं असतात आपल्या कार्यकर्त्यांची, एक आपण जनता दरबार तर ठेवतो आपल्या पक्षाच्या कार्याला, पण सगळ्यांनाच तिथं येणं जमत नाही. तर मंत्र्यांनी, जसं आपण म्हणतो शासन आपल्या दारी, तसं मंत्र्यांनी जावं, तिथली जी काही कामं असेल ती सगळी समजून घ्यावी आणि ती समजून घेऊन तिथले आपले जे लोकप्रतिनिधी असतील किंवा आता तुमच्याकडे तर पालकमंत्रीच आहेत, त्यामुळे फॉलोअप करायला काही प्रॉब्लेम होणार नाही. जसं तुम्ही सांगितलं तसं खात्याच्या विषयामध्ये नगरविकास असल्यामुळे नगरविकासमुळे सगळंच माझ्याकडे येतं. नगरविकास जिथे आहे तिथे तुमचं पाण्याचंही येतं, तुमचे ड्रेनेजचंही येतं, तुमचे कचऱ्याचंही येतं, हॉस्पिटल पण येतं आणि प्लस मेडिकल एज्युकेशन असल्यामुळे गव्हर्नमेंट पण कॉलेज माझ्याकडे येतं. आणि एक चांगली गोष्ट आहे की मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि आपल्याकडे मेडिकल कॉलेज होते म्हणून मी आल्या आल्या नांदेडमध्ये पहिल्यांदा विचारलं, तर ते म्हणले नाही नांदेडमध्ये आहे, इकडे नाही. तर ते होतंय, मला फार आनंद झाला की आपल्याकडे पण होतंय.
मॅडम.
आणि आपल्याला खरं तर माझा परिचय मी तुम्हाला आधी देते, कारण इकडे यायची कधी वेळ आली नाही, त्यामुळे तुम्हालाही माहिती नसेल. मी 2007 साली म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये माझे मिस्टर, आम्ही 86पासनं भारतीय जनता पार्टीत, त्याच्या आधी आम्ही पतितपावन संघटनेमध्ये काम करायचो. माझे मिस्टर भारतीय जनता पार्टीमध्ये नगरसेवक होते, स्टँडिंग चेअरमन वगैरे. त्यांच्यानंतर मी 2007ला मी नगरसेवक झाले. त्याच्यानंतर 2009ला आमदार झाले आणि आता चौथ्यांदा मी आमदार आहे आणि पार्टीने जबाबदारी आत्ता दिलेली आहे मंत्रिपदाची आणि ती पूर्ण आपण करतोय. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वजण नेहमीच कार्यकर्त्याच्या भावनेतनं असतो आणि तुम्ही हवेत उडू नये म्हणून पक्ष पण सांगतो की नाही, जाऊन जा आणि कार्यकर्त्यांना जाऊन भेटा. त्यामुळे आम्ही ते परभणीला आलेली आहे. यांनी खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, पण मी यायच्या आधीच उद्या मी पाचही खात्याचे मीटिंग लावलेले आहे. म्हणजे समाज कल्याण पण माझ्याकडे आहे, त्यामुळं समाज कल्याणच्या संदर्भातले पण बरेच विषय माझ्याकडे आले होते. आणि ऑलरेडी तुमच्याकडे परभणीची 2 मीटिंग माझ्याकडे ऑलरेडी झालेले आहेत. म्हणजे तुमचे नगर परिषदचे CO आणि मला वाटतं पाण्याच्या संदर्भातला आणि एक तुमच्या टॅक्सच्या संदर्भातले, असे 2 विषय ऑलरेडी माझ्याकडे मीटिंग पण मी लावून झालेले आहेत. उद्या तुमच्याकडचे उलटे मला विषय लिहून द्या या पाचही विभागाचे, म्हणजे परिवहनचं पण काय असेल, तुमच्याकडचं ST स्टँडचं काय आत्ता परिस्थिती आहे, किती गाड्या तुम्हाला आता शॉर्टेज आहे किंवा अशा सगळे जे तुझे विषय असेल तर ते उद्या मला लिहून द्या. पाचही खात्याचे माझी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आपण ते सगळे विषय करू. लगेच तर काय सगळं मार्गी लागत नाही, पण ते विषय ॲटलिस्ट फॉलोअपला मला घेता येतील. आणि मुख्यमंत्री साहेब पण येत आहेत, तर त्या ह्यानी त्याच्यासाठी निधी टाकणं जे आवश्यक असतं त्या निधीची तरतूद आपल्याला त्या निमित्ताने काहीतरी करता येईल आणि आपण ती कामं मार्गी लावू. असं काही नाही की मंत्री आले आणि सगळं कामं एका वेळेस होतात, तसं काही होत नाही. पण तरीसुद्धा आपलं सरकार आहे, केंद्रापासून ते ह्याच्यापर्यंत आपलं सरकार आहे आणि आता आपल्याकडे येणाऱ्या निवडणुका या दृष्टीने जर बघितलं तर आपल्याला ही अतिशय फास्ट सगळी कामं करायला लागणार आहे आणि प्रत्येकाने नेतृत्व घ्यायचं आहे. असं नाही की हा करणार आहे, तो करणार आहे, मग तो फार पुढे पुढे करतो तर मी कशाला करू, किंवा ह्यालाच तिकीट मिळणार आहे तर मला काय करायचं आहे, हे न करता आपण सगळे मिळून जर एकत्र केलं तरच पक्ष वाढणार आहे. त्यामुळे जर आपल्याला पक्ष पण वाढवायचा असेल, आता मी ह्यांना विचारलं की आपल्याकडे आता भाजपचे एक आमदार, एक रासपचे आहेत, एक अजितदादा गटाचे आहेत आणि एक उबाठाचे आहेत. तर आपल्याला आपला पक्ष जर वाढवायचा असेल तर आपल्याला डाऊनला तो वाढणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि आपण खरंच सगळीकडे भाजप आत्ता खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुका 100% आपणच जिंकू, पण हवेत बोलून नाही, म्हणजे त्यासाठी कष्ट करायला लागतात. जसं मी सांगितलं तर मला ऑलमोस्ट पहिल्या 4-5 महानगरपालिकेच्या इलेक्शन, माझ्या काळातल्या जवळजवळ 4 महानगरपालिका, 3 लोकसभा, माझ्या 4 स्वतःच्या इलेक्शन, एवढ्या सगळ्याचा जर अनुभव बघितला तरीसुद्धा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी खूप कष्ट करायला लागतात. म्हणजे कधी हवेत निवडणूक होत नाही. तर तुम्ही म्हणाल की 4 वेळा निवडून यायचं, तर 4 वेळा निवडून येण्यासाठी प्रत्येक क्षणाला तुम्हाला सावध राहायला लागतं, तरच तुम्ही निवडून येऊ शकता. आणि उगाच नाही, एकदा पहिल्यांदा लोक निवडून देतात, दुसऱ्यांदा म्हणतील की अरे ह्यानी काय केलं, कदाचित दुसऱ्यांदा पण देतील, आपण आश्वासन देऊ की नाही पहिल्याच्यात झालं नाही मी दुसऱ्याच्यात करतो, परत तिसऱ्यांदा देणार नाही. त्यामुळे लोकांचा मध्ये काम करणं हा एक प्रकार आहे. दुसरा प्रकार की कितीही काम केलं तरी मी नेहमी सांगते, नेहमी संघटनेच्या ह्याच्यात पण सांगते की लोकप्रतिनिधींनी कितीही काम केलं तरी असं नसतं की सगळी इलेक्शन ही कामावर चालते, नाही चालत. त्यासाठी आपल्याला आपल्या पक्षाची संघटना असणं तिथे फार मजबूत असणं फार गरजेचं असतं. म्हणजे जर मी आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरते तर माझ्या ॲटलिस्ट माझ्याकडे मी जेव्हा नवीन निवडून आले तर सगळा काँग्रेसचा भाग होता तो मला दिला. म्हणजे अचानक रिझर्व्ह जो कॉन्स्टिट्युएन्सी होती ती ओपन झाली आणि तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं की जाऊन तिकडे लढा. तिकडे मी कॉर्पोरेशन पण लढले नव्हते, काहीच नव्हतं, तिथे जाऊन मी लढले. पण त्यावेळेस तिथे संघटनाही नव्हती. तर पहिलं जे काम असतं की संघटनेच्या जीवावरच तुम्ही जिंकू शकता, हे मी माझ्या अनुभवाने सांगते. कोणी काही म्हणो की आमची ताकद आहे, आमची हे आहे, पण ज्यावेळेस इलेक्शन येते त्यावेळेस जे खाली काम करणारी जर संघटना मजबूत असेल, नाहीतर तीच संघटना धरून तुम्हाला पाय ओढून पाडते, हे पण होतं. त्यामुळे पहिल्यांदा आपली संघटना अशा पद्धतीने मजबूत करा. आपला युवा मोर्चा, आता जे महिलांचं आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही फक्त आता महिलांना असं नाही की नाही संख्या आणायला फक्त महिला पाहिजे, नाही मोर्चा काढायचा तर फक्त मग महिला पाहिजे. जसं आता तिरंगा तुम्ही काढला, तिरंगा यात्रा, तर आमच्या महिलांची संख्या 100% जास्त असेल. पण म्हणजे त्या सगळ्या काही गोष्टी करू शकतात, ह्यांनी त्यांना पदं पण व्यवस्थित तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये पुढे द्यावीत ही विनंती मी तुम्हाला करते. आणि
मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी केल्या पाहिजे.
नाही नुसतं लाडक्या बहिणी म्हणून मग काहीच नाही दिलं तर लाडक्या बहिणी नाही जात. त्याचप्रमाणे आत्ता आपल्याकडे एवढा उत्साह आपण बघितला की आता आपण असा देश आपण बनलोय. पहलगामच्या हल्ल्यानंतर तुम्ही बघितलं असेल तर पहलगामच्या हल्ल्यानंतर म्हणजे आम्ही तर आमच्या पुण्यामधले दोन कुटुंब होती, त्यामुळे आम्ही बघितले की किती आपल्या देशामध्ये किती सक्रियता आता झाली आहे. नाही तर 26/11ला पण हल्ला झाला होता, कितीतरी लोक मारली गेली, त्याचा आपण काहीच बदला घेतला नाही. पण आता जे आपल्या मनातलं सगळं की नाही बदला घेतला पाहिजे, तो लगेच मोदीजींनी आपल्याला बदला घेऊन दाखवला. किंवा जे लोक तिथे हे झाले त्यांची अन्न, त्यांची सोय, त्यांचं हे इतकं इतकं उत्कृष्ट नियोजन होतं की प्रत्येकाला शेवटच्या थरापर्यंत सांगितलं होतं की तुझी ड्युटी ही, तिथून तो माणूस इथेपर्यंत येईपर्यंत. तर हे नियोजन पण आम्ही जेव्हा सुषमाजींच्या ह्याच्यात बघितलं आणि आता मोदीजींच्या ह्याच्यामध्ये हे बघतोय.
सर्वप्रथम निवड झाली 16 तारखेला आम्ही भव्य तिरंगा रॅली काढली. म्हणजे परभणीमध्ये आज जवळपास 7 ते 8 हजार लोक, त्यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. आणि त्याच्याबद्दल प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी मला मेसेज पाठवला की खूप सुंदर रॅली तुम्ही अरेंज केलेली आहे. त्याच्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती समारोपानिमित्त जे काही डेट वाईज आम्हाला कार्यक्रम दिले, ती आजच्या डेटपर्यंत आम्ही बरेचसे कार्यक्रम इथं राबवलेले आहेत.
तिकडे घ्या, तिकडं नका. कोणते फोटो मारू नका, इकडे असं इकडं बघितल्यावर काढा.
त्याचा सरळ ॲपवर आम्ही पूर्ण डाउनलोड केलेला आहे.
येते याच्यात येते.
मला पक्षाने पहिल्यांदा संधी दिली आणि दिवसभर प्रत्येक मंडळामध्ये आम्ही सगळे कार्यक्रम व्यवस्थितरित्या आजपर्यंत पार पाडले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परभणी महानगरमध्ये 5 मंडळ आहेत. 5 मंडळामध्ये आमची जे काही रांगोळी स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, त्या स्पर्धा आम्ही वेळोवेळी पूर्ण केल्या. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याकडं राज्यमंत्री म्हणून बऱ्याचशा खात्यांचा कारभार आहे. आज परभणीची सगळी विधानसभेची जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपल्याकडं जेवढे खाते आहेत ते सगळे आमच्या परभणीसाठी लागू होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परभणीमध्ये वैद्यकीय शिक्षण हा एक मोठा विषय आज मुख्यमंत्र्यांच्या अजेंड्यावर पण आहे. आणि योगायोगानं जसं तुमचा दौरा आला त्याच्या एक तासानंतरच मुख्यमंत्री साहेबांचा दौरासुद्धा आला आहे. 29 तारखेला मुख्यमंत्री साहेब आपल्या परभणीमध्ये येऊन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन होणार आहे. ही आमच्या परभणीकरांची मागच्या 50 वर्षापासून मागणी आहे. आणि योगायोगानं आज 60 वर्ष झालं परभणी जिल्हा तयार होऊन 60 वर्षामध्ये एक अत्यंत अनन्यसाधारण योग आमच्या परभणीला घडून आलेला आहे. त्याच्यात म्हणजे केंद्रात भाजपचं सरकार, राज्यात भाजपचं सरकार आणि 50 वर्षानंतर परभणीमध्ये परभणीचे पालकमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर हे लाभल्यामुळं आमच्या परभणीकरांचं आज खऱ्या अर्थानं भाग्य आहे. आणि त्याच्यात दुधात साखर म्हणल्याप्रमाणे आजचा आपला दौरा योगायोगानं आपल्याकडे जे खाते आहेत त्या खात्याचा उपयोग परभणीसाठी, तसेच पालकमंत्री ह्या अत्यंत कर्मठ काम निष्ठेने काम करत आहेत. जवळपास 16-16 तास त्यांचं काम आहे. तसंच आपलंही काम पुण्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही ऐकतोय वर्तमानपत्रातून की आपलंही अग्रेसर काम आहे. आता योगायोगानं लाडक्या बहिणीच तयार आहेत तर आम्ही भावाला घ्यायला काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परभणीचा जर लोकसंख्येचा जर आपण दर बघितला तर इथं 35% मुस्लिम समाज आहे आणि उरलेला हिंदू समाज आहे. अल्पसंख्याक खातं आपल्याकडं आहे, औकाफ बोर्ड पण आपल्याकडं आहे. सगळ्यात मेन म्हणजे आमची इच्छा आहे की सगळ्याच कॅटेगरीमध्ये परभणीमध्ये बॅकलॉग भरपूर आहे आणि योगायोगानं आज आपण आलात त्या माध्यमातून मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की परभणी मागच्या 50 वर्षापासून कुठल्या कुठल्या लॅकुनामधून म्हणजे कुठली कुठली उणिवा परभणीमध्ये आहेत ते आपल्याला इथं निदर्शनास आणून देण्यासाठी मी उभा आहे. सर्वप्रथम परभणीमध्ये आज जर आपण विचार केला तर वैद्यकीय महाविद्यालय ही काळाची गरज होती आणि योगायोगानं ती पूर्ण होत आहे. पुढच्या येणाऱ्या 2 वर्षामध्ये ते तयारही होईल आणि इथल्या लोकांना त्याचं
आधी एक
त्याच्या हिशोबानं जर आपण विचार केला ते योगायोगानं कंप्लीट होत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परभणीची जर पूर्ण प्रक्रिया लक्षात घेतली, लोकसंख्येचा विचार केला तर परभणीमध्ये फक्त एकच राजगोपालचारी हे उद्यान आहे, ते 8 एकरमध्ये आहे. माझं असं म्हणणं आहे की बाबा येणाऱ्या आपल्या DP प्लॅनमध्ये एक रिझर्वेशन आहे, त्याच्यामध्ये गार्डनचं रिझर्वेशन आहे. आपल्या माध्यमातून नगरविकास या खात्यातून जर ते प्रामुख्यानं परभणीच्या दुसऱ्या भागात जर ते तयार केलं तर निश्चितच परभणीकरांना एक सुखद अनुभव, नाना नानी पार्क म्हणा, ऑक्सिजन पार्क म्हणा, बॉटॅनिकल गार्डन म्हणा, ह्या माध्यमातून किंवा लहान मुलांसाठी खेळणी म्हणा, हे जर आपण जर दिलं, आश्वासित केलं तर नक्की परभणीकरांना एक विरंगुळा मिळेल आणि कुठंतरी बाहेर जाण्यापेक्षा इथंच त्यांना सोय होईल. सगळ्यात नंबर 2चा विषय आहे परभणीचा, की परभणीला मागच्या पुरवठा होते ही सगळ्यात परभणीकरांची येणाऱ्या आपल्या महापालिका जिल्हा परिषदच्या हिशोबानं जर आपण विचार केला तर पाणी पुरवठा जे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एक समांतर पाणी पुरवठा जर आपण याच्यावर जर विचार केला तर ते पण एक परभणीकरांना पर्वणी राहील. आणि सगळ्यात मेन ह्या पूर्ण राजकारणाच्या वलयामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा हा समांतर पाईपलाईनचा आहे असं मला वाटतंय. जे आपल्या रूपानं नगरविकासच्या रूपानं ही आपल्याला लवकरात लवकर पाठपुरावा करून उद्या आपल्या मिटिंगमध्ये हा जर विषय आला तर निश्चितच याला गती भेटेल. आणि दुसरा विषय आहे परभणीमध्ये फक्त खानापूर फाटा ते जिंतूर रोड हा एकच रोड जो चालण्याच्या आणि फिरण्याच्या परिस्थितीत आहे. परभणीला जो पॅरलल रोड आहे सुपर मार्केट उघडा महादेव, हे काम टेंडर होऊन सुद्धा काय कारण आहे माहीत नाही, पण मागच्या एक वर्षापासून पेंडिंग आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. परभणीकर हे सहन करतायत मागच्या एक वर्षापासून. पालकमंत्री मॅडम आणि आपण यांच्या माध्यमातून परभणीकरांचे फार आपल्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. तिसरा विषय फक्त आपल्याकडं परभणी कॉर्पोरेशनमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा विषय आहे, पण घनकचऱ्यापासून बायप्रोडक्ट बनवण्याचा दुसरा टप्पा हे आणखीनही पेंडिंग आहे. ते जर आपण सगळं जागा अलॉट आहे, फक्त डम्पिंग आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, त्याचं प्रोसेसिंग काही नाही आहे. हा एक विषय महत्त्वाचा आहे. आणि आपल्याला विनंती करतो की ह्याची सगळी फेअर स्क्रुटनी करून आपण एक चांगली एजन्सी देऊन हे काम मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी माझी प्रामुख्यानं मागणी राहील आपल्याकडं. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपण वेळात वेळ काढून, माझं असं म्हणणं आहे की शासनाचं जे धोरण आहे गोष्टींचा जर फॉलोअप घेतला आणि आम्हाला भेट दिली तर निश्चित स्वरूपात ह्या सगळ्या कामाला गती येईल.
पहिले आमच्याकडे पालकमंत्री लाभायचे ते वर्षातून दोनदा यायचे, फक्त झेंडा. आता झेंडा हा तर पालकमंत्री आहे म्हणून आमच्या लोकांच्या सगळ्यांचा आता एवढा उल्हास आहे आमच्या लोकांमध्ये.
पालकमंत्री आहेत.
आणि येणारी महानगरपालिका लक्षात घेता आणि मेघनाताईंचं जर काम बघितलं तर दिवसातून दोनदा प्रत्येकाला दिसतात त्या. जे वर्षातून दोनदा दिसायचे पालकमंत्री ते दिवसातून दोनदा दिसतात. आणि त्यांची कामाचं जर स्वरूप बघितलं तर कधी कधी आम्हालाच आमची लाज वाटते की बाबा हे एवढं काम कसं करू शकतात. तर ह्या माध्यमातून जर हे डबल इंजिन जर आम्हाला भेटलं तर निश्चित स्वरूपात हे आपलं काम मार्गी लागेल. आणि मी जास्त वेळ न घेता हे प्रामुख्यानं 2-3 मुद्दे आहेत त्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं आणि आपला जर वेळ याच्यात आम्हाला दिला तर निश्चित परभणीकरांना सुखद अनुभव भेटेल. आणि येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये निश्चित मला असं वाटते की हे सगळे कामं पूर्ण होतील आणि आपला सगळ्यांचं सहकार्य लागलं तर परभणीकर सुखकर होतील ही अपेक्षा करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.